अहमदनगर जिल्ह्याच्या शहरी भागात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे. आज श्रीरामपूर इथे दाखल झालेल्या यात्रेचं उद्घाटन उपजिल्हाधिकारी किरण सावंत पाटील आणि मुख्याधिकारी गणेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना मुख्याधिकाऱ्यांच्या हस्ते विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीसची शपथ देण्यात आली. तसंच नागरिकांना आयुष्मान भारत, प्रधानमंत्री आवास योजना, महिला सक्षमीकरणासाठी बचत गट, मातृवंदना योजना, उज्ज्वला गॅस, किसान सन्मान योजना आदी योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.
ही योजना जेव्हा मला याचा लाभ मला भेटायला सुरुवात झाला, तो माझा फर्स्ट डे होता आणि तो जो अनुभव होता, माझं पत्र्याचं घर आता खूप लवकर दिवसात लवकरात लवकर ते स्लॅबमध्ये होईल. माझ्या घरात एक आर्थिक स्थिती वाढेल, आरोग्याच्या दृष्टीने पण माझं घर एक चांगलं राहील, एक चांगलं इन्व्हायरमेंट राहील, आसपासच्या लोकांना पण बरं वाटेल का पत पत्र्यामध्ये राहणारे लोक आत्ता स्लॅबच्या घरात राहत आहेत. आणि एक मनात राहिलेली रुजलेली जी एक गोष्ट होती का मी फार गरीब आहे, ती निघून स्लॅबमध्ये राहण्यानंतर मी पण कुठेतरी चांगल्या इज्जतीच्या घरात राहत आहे, कुठेतरी माझी उन्नती होत आहे. मी पण आता अभ्यास करायला लागली आहे, माझे पोरं बाळं पण अभ्यास करायला लागले आहेत.
मला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पना योजनेतून घ घरकुल योजनेचा लाभ मिळाला. व माझं एक छोटंसं घर होतं कच्चं, त्यामध्ये मला पक्कं बांधकाम करण्यासाठी त्यांच्या योजनेतून विविध धनराशी प्राप्त झालेली आहे आणि माझं स्वतःचं हक्काचं म घर घर झालेलं आहे व मला याचा फार आनंद अभिमान वाटतो का.